Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
निलेश लंके प्रतिष्ठान संचलित शरदचंद्र पवार आरोग्य रथाचा लोकार्पण सोहळा संपन्न. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती दौऱ्यावर असणाऱ्या खासदार निलेश लंके यांनी नगर जिल्ह्याबाबत मोठं विधान केलं आहे. लंके म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीत संपूर्ण नगर जिल्ह्यातून महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास त्यांनी बारामतीत माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. खासदार लंके बारामती दौऱ्यावर होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते निलेश लंके प्रतिष्ठान संचलित शरदचंद्र पवार आरोग्य रथाचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी खासदार निलेश लंके उपस्थित होते. लंके म्हणाले की नगर दक्षिणमध्ये आगामी विधानसभेच्या सगळ्यांच्या सगळ्या जागा निवडून आणण्याचा महाविकास आघाडीचा मनोदय आहे. अनेक जण इच्छुक आहेत, मात्र महाविकास आघाडीतील प्रमुख जे निर्णय घेतील या चर्चांना महत्त्व आहे, असेही लंके म्हणाले.
करायला काही अडचण येत नाही.
नगर दक्षिण मध्ये कसं प्रकारे विधानसभेचं आगामी चित्र बघता, काय सांगा त्या संदर्भात? अनेक इच्छुक या ठिकाणी येऊन शरद पवारांना भेटतात.
नगर नगर दक्षिणमध्ये मी आमच्या राष्ट्रवादी पक्षाचा वर्धापन दिनाच्या दिवशी पण मी तेच सांगितलं की नगर दक्षिणमध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा महाविकास आघाडीच्याच निवडून येतील. हा आमचा महाविकास आघाडीचा निर्धार आहे. अनेक इच्छुक असतात प्रत्येक.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.